Lakshmichya pavlanni या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता कलाने राहुलचा खोटारडेपणा चांदेकरांसमोर आणता क्षणी त्याचवेळी आबा आता राहुलचं थोबाड फोडणार असतात व त्यानंतर सरोज आणि अद्वैतसुद्धा आता कलाची साथ देत राहुलला त्याच्या गुन्ह्यांची चांगलीच शिक्षा भोगावी लागणार असते. तर आता आबा तिथे अद्वैतला सांगतात की हा खरा गुन्हेगार तर तुझा आहे, तुझी खूप मोठी फसवणूक याने केली आहे, त्याचमुळे तू जी शिक्षा देशील तीच शिक्षा आम्ही सर्वजण मिळून मान्य करू. त्याच वेळेस अद्वैत आता रागाच्या भरामध्ये सर्व राग राहुलवरती काढत त्याची कुत्र्यासारखी धुलाई करत असतो. तर त्यानंतर अद्वैत राहुलच्या बाबतीत कोणता निर्णय घेणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर कलाने आता सर्व काही पुरावे देऊन चांदेकरांसमोर राहुलचा नीच आणि कपटी चेहरा समोर आणलेला असतो. त्याचवेळी राहुलला सर्वांसमोर आबा चापट मारतात व त्यानंतर कला हेही सांगायला लागते की 365 दिवस म्हणजे अख्खं एक वर्ष राहुलच्या नावाने त्या हॉटेलमध्ये एक रूम बुक केलेली असते व त्यानंतर तो त्याला हव्या असलेल्या प्रत्येक मुलीला म्हणजे त्याच्या गर्लफ्रेंड्सला तेथे घेऊन जातो. तेव्हा चांदेकरांना मोठा धक्काच बसलेला असतो. तर अद्वैत समोर येतो तेव्हा राहुल त्याचं म्हणणं त्याला पटवून देत म्हणायला लागतो की हॉटेलमध्ये रूम बुक करणं व तेथे ये जा करणं ही तर खूप साधी गोष्ट आहे ना ब्रो, तू माझ्यावरती विश्वास ठेव, या काल आलेल्या मुलीवरती अजिबात विश्वास ठेवू नको, ही आपल्या विरोधात एकमेकांना भडकवते आहे आणि आपलं नातं तोडण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचवेळी भडकलेला अद्वैत आता डायरेक्ट राहुलचे कॉलर पकडतो आणि म्हणायला लागतो की हॉटेलमध्ये रूम बुक करणं व त्यानंतर माझ्या होणाऱ्या बायकोला तिथं घेऊन जाऊन रात्री घालवणं हे तुझ्यासाठी सोपं असेल, साधी गोष्ट असेल, परंतु आमच्यासाठी ही साधी गोष्ट नाही आहे असं म्हणत सर्वांसमोर अद्वैत आता राहुलचं थोबाड फोडतो. तर तेथे आता अद्वैत जे काही करत असतो ते सर्वांना योग्य वाटत असतं, परंतु तिथे रोहिणीच्या स्वप्नांचा पूर्णपणे चकणाचुरा झालेला असतो. कारण जेव्हापासून राधासोबतचं लग्न जमल्यात जमा झालेलं असतं तेव्हा रोहिणी सतत सरोजला टोमणे मारत स्वतःच्या फुशारका मारत फिरत असते व तिचाच मुलगा किती चांगला, सभ्य आणि संस्कारी आहे असं दाखवत असते. परंतु राहुलचा जेव्हा कारस्थानी चेहरा चांदेकरांसमोर आलेला असतो तेव्हा रोहिणी तिथे चांगलीच तोंडावरती पडलेली असते. तर अद्वैत तिथे कोणाचं काही ऐकून न घेता सरळ आता राहुलची कुत्र्यासारखी धुलाई करायला लागलेला असतो. तेव्हा कलाच्या मनात एक विचार येतो आणि तिला वाटायला लागतं की अद्वैत आत्ता जे करतो आहे ते योग्यच आहे आणि या आगाऊ मुलाने पहिल्यांदा चांगली गोष्ट केली आहे. तर त्यानंतर राहुल आता राधाकडे पाहायला लागलेला असतो. त्याचवेळी विजया म्हणायला लागते की सरोजवरती विश्वास ठेवून मी या घरात माझ्या मुलीला द्यायचं ठरवलं होतं, परंतु आज देवाच्या कृपेने राहुलचा खरा चेहरा माझ्या समोर आला, नाहीतर माझ्या मुलीचं आयुष्य बर्बाद झालं असतं असं म्हणून आता विजया राधाला घेऊन तेथून निघून जाते. तर तेथे आलेले सर्व काही पाहुणे मंडळी सुद्धा आता तेथून रागाने निघून गेलेली असतात.
तेव्हा कला आता सर्वांना म्हणायला लागते आणि अद्वैतला सुद्धा म्हणायला लागते की आता तरी तुमचा माझ्या बोलण्यावरती माझ्यावरती विश्वास बसला असेलच. आता सत्य काय आहे ते तुमच्या समोर आहे. आता कदाचित मला पुढे काही सांगायची तुम्हाला गरजच नाही पडणार, असं म्हणून कला आता शांत राहते. तर त्यावर आबा कलाला म्हणतात की बाळा, तुझं काही चुकलंच नाहीये. आणि त्यानंतर अद्वैतला ते राहुलला त्यांच्या समोर घेऊन येण्यासाठी सांगतात. तेव्हा आबा राहुलला म्हणायला लागतात की तुझा खरा चेहरा तर मी मागेच ओळखला होता, तुझी लक्षणंसुद्धा मला काही ठीक वाटत नव्हती, परंतु मी स्वतःलाच मूर्ख बनवत राहिलो आणि मला असं वाटत राहिलं की कदाचित कधी ना कधीतरी तू सुधरशील, परंतु कुत्र्याचं शेपूट कितीही नळीत घालून ठेवलं ना ते वाकडं ते वाकडंच राहणार. तेव्हा राहुल आता आबांकडे रागाने पाहायला लागलेला असतो. तर अद्वैत त्याचं मान पकडतो आणि त्याला म्हणायला लागतो की तुझी एवढीही लायकी नाही की तू असं रागाने आबांकडे पाहू शकतोस. तर आबा म्हणायला लागतात की तुझ्या रक्तामध्ये चांदेकरांचं जे रक्त आहे ना ते पाहून आज मला लाज वाटत आहे तुझी. मी, सरोज आणि अद्वैतने मिळून हे साम्राज्य किती मुश्किलीने आणि किती मेहनतीने उभं केलं आहे ना, तेच आज तू धुळीला मिळवायला चालला होतास. खरोखरच मला तुझी आज खरंच लाज वाटते, असं म्हणत आबा आता अद्वैतला सांगतात की याला माझ्या नजरेसमोरून कुठेतरी घेऊन जा. तेव्हा आता सरोज खूपच चिडलेले असते आणि सरोज म्हणायला लागते की माझ्या अद्वैतने नयनावरती खरं प्रेम केलं होतं, माझ्या अद्वैतने तुझ्यावरती एवढा विश्वास टाकला आणि तू त्याच्या विश्वासाचा गैरफायदा घेतलास. तर त्यानंतर सरोज रोहिणीला म्हणते की प्रत्येक वेळेस फुशारका मारून आपल्या मुलाचे संस्कार दाखवत असताना तुम्ही, परंतु तुमचाच मुलगा नालायक निघाला. तर नीच राहुल आता सर्वांसमोर मान खाली घालून उभा असतो. तेव्हा सोहमसुद्धा म्हणायला लागतो की आज तुला दादा म्हणायला सुद्धा मला लाज वाटते आहे. आणि तुम्हा सर्वांना एक गोष्ट सांगू का की जेव्हा अद्वैत दादाचं नयनाताईसोबत लग्न चालू होतं ना तेव्हा कोणताही प्रॉब्लेम आलेला नव्हता. हे एक रचलेलं कारस्थान होतं, तेही राहुल ब्रोचं, कारण त्याला संधी साधून नयनाताईला लग्नातून पळवून घेऊन जायचं होतं. परंतु दादा तुला हेही कळलं नाही का, अद्वैत दादाने आपल्यावरती विश्वास ठेवला, एवढं प्रेम केलं आणि तू त्याच्या विश्वासाचा फक्त आणि फक्त गैरफायदा घेत राहिलास. आज तुला दादा म्हणायची सुद्धा मला लाज वाटते, असं म्हणून आता सोहमने सुद्धा चक्क सर्वांसमोर राहुलची लायकीच काढलेली असते. तर त्यानंतर आता राहुलला कोणताही मार्ग दिसत नसतो, त्यामुळे तो आता रोहिणीकडे सिंपती मागण्यासाठी येतो. परंतु रोहिणीसुद्धा सर्वांसमोर राहुलचं थोबाड फोडते आणि म्हणायला लागते की मी तुझ्यावरती एवढा विश्वास ठेवला, परंतु माझाच मुलगा नालायक निघेल असं मला कधीही वाटलं नव्हतं. तर सरोज म्हणत असते तर मला तर असं वाटतं आहे रोहिणी की या सगळ्या प्लॅनिंगमध्ये ना नक्कीच राहुलसोबत तुझासुद्धा हात असणार आहे. त्यावरती आता रोहिणी रडायला लागते आणि म्हणायला लागते की सरोजवहिनी माझ्यावरती प्लीज विश्वास ठेवा, मला यातील कोणतीही गोष्ट माहितीच नव्हती. या नालायक मुलाने माझ्यापासून सर्व काही लपवून ठेवलं होतं. जर मला आधीच माहिती असतं ना तर मी याला वेळेवरतीच शिक्षा केली असती आणि याची सर्वांसमोर भांडीफोडसुद्धा केली असते. तर राहुलसुद्धा आता रोहिणीला म्हणत असतो, मॉम माझ्यावरती प्लीज विश्वास ठेव, हे सगळं काही मी नाही केलं. या तिघी बहिणी मिळून माझ्या विरोधात कटकारस्थान करतायत आणि तुमच्यापासून मला कायमचं तोडवायला बघत आहेत. त्यावरती रोहिणी आता रडतच म्हणायला लागते की मला वाटत होतं की माझ्या मुलाने सुद्धा अद्वैतसारखंच सक्षम बनावं. मला असं वाटलं की याला लग्नाच्या बंधनात जर अडकवलं तर त्यानंतर हा सुधरेल आणि स्वतःची जिम्मेदारी स्वतः घेईल व एक चांगला माणूससुद्धा बनेल. परंतु याने माझी सर्व स्वप्न धुळीला मिळवली. माझा मुलगा इतका नालायक निघेल असं मला स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं. आणि माझ्यावरती विश्वास ठेवा, मला खरंच माहिती नव्हतं की हा लग्नातून नैनाला पळवून घेऊन जाणार आहे. असं जर असतं तर मी खरंच सांगते तुम्हाला, मी त्याला वेळच्या वेळी अडवलं असतं आणि अद्वैत समोरच त्याची भांडेफोड नक्की केली असते. असं म्हणत आता रोहिणी ढसाढसा रडायला लागलेली असते. तर त्यानंतर आबा उठतात आणि सर्वांना म्हणायला लागतात की राहुलने जी चूक केली आहे ती माफ करण्यालायकच नाही आहे आणि मला असं वाटतं की हा खरा गुन्हेगार अद्वैतचा आहे. अद्वैत, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. आता हा खरा गुन्हेगार तुझा आहे म्हटल्यानंतर याला शिक्षा तूच द्यायची आहेस. हा निर्णय मी तुझ्यावरती सोपवतो असं म्हणत आबा तिथे आता हात टेकतात आणि सर्व निर्णय अद्वैतकडे सोपवतात. त्यावरती अद्वैत म्हणतो की राहुलने माझीच फसवणूक नाही केली तर आपल्या पूर्ण चांदेकर कुटुंबाची फसवणूक केली आहे आणि त्याला डायरेक्ट जेलमध्ये पाठवून त्याच्या चुकीची ही शिक्षा नाहीच मिळणार आहे. याला तर आपल्या चांदेकर कुटुंबातून बेदखल करायला पाहिजे, हाकलून द्यायला पाहिजे, तीच याची खरी शिक्षा असेल. त्याचवेळी अद्वैतचा हा मोठा निर्णय ऐकून रोहिणी आणि राहुलला मोठा धक्काच बसतो. राहुल आणि रोहिणीने अद्वैतला बर्बाद करून चांदेकरांची प्रॉपर्टी बळकावण्यासाठी जी काही स्वप्न पाहिलेली असतात तीच त्यांच्यावरतीच उलटवलेली असतात आणि राहुलचा खरा चेहरा कलामुळेच सर्वांसमोर आलेला असतो. त्याचवेळी आबा म्हणतात, जर अद्वैतचा हाच निर्णय असेल तर हा निर्णय मला सुद्धा मान्य आहे. आत्ताच्या आत्ता राहुलला या घरातून हाकलून द्या. तेव्हा राहुल आता रडतच अद्वैतची माफी मागतो आणि म्हणायला लागतो की जेव्हा मी नैनाला लग्नातून पळवून घेऊन गेलो होतो तेव्हा माझी चूक माझ्या लक्षात आली होती, परंतु त्यानंतर खूप उशीरही झालेला होता आणि मी खूपच घाबरलेलो होतो. त्यावरती अद्वैत खूपच चिडलेला असतो आणि तो राहुलला म्हणायला लागतो की तू चांदेकरांचा गुन्हेगार आहेच, परंतु खरा गुन्हेगार तर नैनाचा आहे. एका मुलीचं आयुष्य बर्बाद केलं आहेस तू आणि त्याचबरोबर चांदेकरांची इज्जत, नाव, ऐश्वर्य सर्व काही धुळीला मिसळवलं आहेस. तू तर माफीच्या लायकसुद्धा नाहीयेस. चांदेकर घराण्याने आतापर्यंत फक्त स्त्रियांना इज्जत देणं हेच शिकवलं होतं, परंतु तू काय केलंस तर नैनासारख्या एका मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलंस. अद्वैतच्या रागाचा पारा इतका चढलेला असतो की तो राहुलला म्हणतो की तुझे लायकी नाही की आज घराच्या सिक्युरिटी गार्डला बोलून तुझी या घरातून हकालपट्टी करून देईल. मला तू माझ्या डोळ्यासमोरच नको आहे आणि या घरात सुद्धा. त्यामुळे तू आत्ताच्या आत्ता स्वतःने या घरातून कायमचा निघून जा असं अद्वैत राहुलला सांगतो. तर राहुल आता रागानेच नैना आणि कलाकडे पाहत चांदेकरांच्या घरातून निघून गेलेला असतो. तर रोहिणीसाठी हा खूपच मोठा धक्का असतो जो तिला सहनच होत नसतो. तर पुढील भागात आपण पाहणार आहोत की अद्वैतने कलावरती विश्वास न ठेवून राहुलची साथ दिलेली असते व राहुलवरती विश्वास ठेवलेला असतो, याचाच खूप अद्वैतला पश्चाताप होत असतो. त्यानंतर अद्वैत आता स्वतःहूनच कलाची माफी मागणार असतो व कलाच्या कुटुंबियांची सुद्धा माफी मागणार असतो. तर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.